ग्राहक वस्तू खरेदी करताना ब्रँड कुठला आहे विचारतात. तर हा जो ब्रँड आहे तो या तीन पद्धतीने लिहिलेला असतो वस्तूवर. तर ग्राहकांना लक्षात यावं की फरक काय आहे याच्यामध्ये. तर आपण उदाहरणादाखल आमचाच ब्रँड घेऊया, कोकणचा ब्रँड ॲक्युमन. गिझर, प्युरिफायर, शेगडी, घरघंटी, कूलर अशा वस्तू आम्ही विक्री करतो आमच्या स्वतःच्या ब्रँड नेमसह. तर इथे तुम्ही बघू शकताय, ॲक्युमन हे नुसतं नाव लिहिलेलं आहे, त्याच्याखाली ॲक्युमन आणि TM लिहिलेलं आहे आणि त्याच्याखाली ॲक्युमन आणि R लिहिलेलं आहे. जेव्हा हा ब्रँडचा उल्लेख नुसता आहे तेव्हा याचं कुठलंही रजिस्ट्रेशन किंवा रजिस्ट्रेशनचा प्रयत्न झालेला नसतो. आणि जेव्हा इथे ब्रँड लिहून त्याच्यापुढे TM लिहिलेलं असतं तर त्याचा अर्थ ट्रेडमार्क असा असतो, रजिस्ट्रेशनसाठी प्रयत्न सुरू आहेत पण अद्याप रजिस्टर झालेलं नाही. आणि जेव्हा असं लिहिलेलं असतं ब्रँड आणि त्याच्यापुढे R, तेव्हा ब्रँड हा रजिस्टर झालेला आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि ब्रँड रजिस्टर झाला की या पद्धतीचं एक सर्टिफिकेट आपल्याला मिळतं. इथे तुम्ही पाहू शकताय, हे आमच्या क्लासची सर्टिफिकेट्स आहेत. वर्ग 7 व वर्ग 11 अंतर्गत ब्रँड रजिस्टर झालेला आहे. तर वस्तू खरेदी करताना कोणत्या ब्रँडची घ्यावी, तर नक्कीच दर्जा आधी तपासला पाहिजे, त्याची सेवा उपलब्ध आहे का तपासलं पाहिजे. आणि खरेदी करताना त्याचा ब्रँड बघाच, पण तो ब्रँड रजिस्टर आहे की नाही हे देखील बघा. नक्कीच रजिस्टर्ड ब्रँड असेल तर त्या वस्तूची खरेदी करणं जास्त हितावह ठरणार आहे. म्हणजे तुम्हाला नक्की तो ब्रँड कोणाचा आहे, त्याचं हेड ऑफिस कुठे आहे, त्याची सर्व्हिसची काय सोय आहे हे तुम्हाला बघता येईल. आणखी ब्रँड एकदा रजिस्टर झाला की तो एखाद्या व्यक्तीच्या अंडर येतो कंपल्सरी, आणि त्याची जी सगळी कागदपत्रं आहेत रजिस्ट्रेशनची ती गव्हर्मेंटने पाहून नंतरच तो रजिस्ट्रेशनची परवानगी किंवा रजिस्ट्रेशनचं सर्टिफिकेट दिलं जातं त्यासाठी. थोडक्यात तुम्ही इथं आत्ता फरक पाहिला आहेत की ब्रँड नेमच्या पुढे काहीच नाही आहे, ब्रँड नेमच्या पुढे TM आहे आणि ब्रँड नेमच्या पुढे R आहे, तर हा फरक काय आहे? पुन्हा एकदा सांगतो की हे रजिस्ट्रेशन झालेलं नसतं किंवा प्रयत्नही झालेला नसतो. इथे रजिस्ट्रेशनसाठी प्रयत्न सुरू असतात पण <clears throat> पूर्ण झालेलं नसतं रजिस्ट्रेशन, आणि असं असेल तर तो ब्रँड रजिस्टर झालेला असतो. आपला कोकणचा ब्रँड ॲक्युमन हा लांजा येथून रजिस्टर करण्यात आलेला आहे आणि रत्नागिरी, लांजा, राजापूर या तालुक्यात विक्री व सेवा या ब्रँड नेम अंतर्गत आम्ही पुरवतो. विविध प्रकारची उत्पादनं लांजा येथे हजर स्टॉक आहेत आणि हा आमचा ॲड्रेस आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळेत खरेदीसाठी तुम्ही फोन करू शकता किंवा प्रत्यक्ष भेट देऊ शकता. धन्यवाद.